हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षांची पूर्ती तू.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षाची पूर्ती तू.
ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे,
घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.
भाजपा, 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 भाजपा.
बापूंच्या तव स्वप्नांकरिता शहरे गावे आदर्श होती, मातांचे तव कष्ट पाहुनी योजना उज्ज्वला दारी येती.
सावित्रींच्या लेकीसाठी शिक्षण साऱ्या मुलींना, शाहू फुलेंच्या शिकवणुकीचा पुढे चालवू वारसा.
भाजपा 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 स्वप्नपूर्तीचे.
नाव समृद्धीचे, नाव विश्वासाचे, नाव अभिमानाचे,
कुणी न पीडित कुणी न वंचित आवासाची योजना, बळीराजाच्या कल्याणास्तव, पिकांना विमा अटल योजना.
भाजपा नाव समृद्धीचे.
गाव चलो अभियान अंतर्गत नगर दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नगर तालुक्यातील वाळकीमध्ये सकाळी 10 वाजेपासून मध्यरात्रीपर्यंत परिसरातील नागरिकांशी, विविध क्षेत्रातील नामवंत शेतकरी, दूध उत्पादक आदींशी संवाद साधला. धार्मिक स्थळांना भेटी देताना पायीच गावचा परिसर पिंजून काढला. मध्यरात्रीपर्यंत वाळकीकरांसाठी वेळ देणारे पहिलेच खासदार ठरले. गावातच मुक्काम ठोकण्याचं निश्चित होतं, मात्र तब्येत बिघडल्यानं त्यांना मध्यरात्रीच गावातील मुक्काम हलवावा लागला. या दौऱ्यादरम्यान गावातील नागरिकांशी मनमोकळेपणाने संवाद साधून त्यांचे प्रश्न त्यांनी जाणून घेतले. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपने 400 पार जागेंचा विजयी करण्याचा संकल्प केला असून त्याचाच एक भाग म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून भाजपने गाव चलो अभियान हाती घेतलंय. या अभियानाच्या माध्यमातून खासदार सुजय विखे यांनी दिवसभरात गावातील शैक्षणिक संस्थांना भेट देऊन येथील विद्यार्थ्यांशी एका शिक्षकाच्या भूमिकेतून चर्चा आणि संवाद साधला. धार्मिक स्थळांना देखील भेटी देऊन मनोभावे दर्शन घेतलं. महिला बचत गट, शेतकरी वर्ग आणि युवा वर्गाशी मनमोकळेपणानं संवाद साधून त्यांचे प्रश्न जाणून घेतले. दौऱ्याच्या अनुषंगानं राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत नागरिकांचा उत्साह द्विगुणित केला. लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या गावचलो अभियानाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारनं राबवलेल्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न व योग्य मार्गदर्शन खासदार विखे पाटील यांनी यावेळी केलं. तसेच विविध लोकउपयोगी योजनांपासून अद्यापही वंचित असलेल्या लोकांनी योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केले. पायी प्रवासादरम्यान घरोघरी जाऊन केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनेच्या पुस्तिका लोकांना वाटप करताना नागरिकांच्या अडीअडचणी देखील त्यांनी जाणून घेतल्या. राजकारणावरती विद्यार्थ्यांनी खासदार विखे यांना प्रश्न विचारले. यावर उत्तर देताना खासदार विखे पाटील यांनी सांगितलं की शिक्षणाचा फायदा मला एक सुशिक्षित राजकारणी बनवण्यासाठी झाला. जो व्यक्ती योग्य शिक्षण घेतो आणि तो व्यक्ती जर राजकारणात सक्रिय असला तर तो चांगल्या पद्धतीनं लोकांची कामे करतो, असे स्पष्ट करून विकासाच्या निकषावर लोकप्रतिनिधींना निवडलं पाहिजे. आपल्यासारखे विद्यार्थी आणि सुशिक्षित लोक या समाजामध्ये बदल घडवू शकतात व घडवतात, कारण आपल्या भागाचा आर्थिकदृष्ट्या विकास करण्यास लोकप्रतिनिधी सक्षम असला पाहिजे, तरच आपल्या भागाचा सर्वांगीण विकास होत असतो. अशा पद्धतीनं त्यांनी विद्यार्थ्यांशी सखोल चर्चा करून त्यांना मोलाचं मार्गदर्शन केले. महिला बचत गटांना सुजय विखे यांनी प्रातिनिधिक स्वरूपात चेक वाटप केले. महिलांना जास्तीत जास्त रोजगार उपलब्ध करून त्यांना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम कसं बनवता येईल यासाठी माझे प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केले. भाजप खासदार सुजय विखे यांनी नुकतीच कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी या मागणीसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान शेतकऱ्यांसंदर्भात विविध विषयांवर चर्चा झाल्याचं सुजय विखे यांनी म्हटलंय. तर अधिवेशन संपल्यानंतर पुढील 2 ते 3 दिवसात कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भात आणि नाफेड संदर्भात सकारात्मक चर्चा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तर अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना काही घोषणा होण्याची शक्यता असल्याचं सुजय विखे यांनी म्हटलंय.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे काही काम मागच्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये झाले, ज्या घटकांसाठी झाले आणि त्याचबरोबर मागच्या 1.5 वर्षामध्ये राज्यामध्ये आलेलं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकारने केलेले कामं, ही सगळी कामं जनतेपर्यंत पोहोचवणं, त्या घटकांची चर्चा करणं, काही लाभार्थ्यांना अजून काही लाभ मिळायचा असेल किंवा दिला असेल तर ते लाभ देणे, असे प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोहीम भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेण्यात आलेली आहे. त्याची सुरुवात अनेक ठिकाणी झाली. खासदार हे अधिवेशनामध्ये कालपर्यंत असल्यामुळे आम्हाला आता वेळ अधिवेशनातून मिळाला आणि म्हणून आजपासून आम्ही सुरू केलं. अनेक ठिकाणी खासदार प्रत्येक एक वेगळे वेगळे गाव प्रत्येकाने निवडलं आहे. पदाधिकारी आपल्या आपल्या गावांमध्ये वेगळे वेगळे गावाची निवड करून तिथं जाणार आहेत. तर एक सर्वोपरी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं विकास कामं हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे आणि प्लस गावाचे काही असलेले प्रश्न, युवकांच्या मनामध्ये असलेले प्रश्न ते देखील सोडवणूक करण्याचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून केलं जाईल. माननीय अमित शाह साहेबांना आम्ही भेटलो, त्यामध्ये अनेक लोकांनी अशी काही टीका केली की हे कृषी मंत्री नाहीये, हे वाणिज्य मंत्र्याचा प्रश्न आहे. एक्सपोर्ट बॅन किंवा एक्सपोर्ट ओपन करणं हे ग्रुप ऑफ मिनिस्टर्स म्हणून एक मिनिस्टर्सची बैठक असते, ते ठरवतात आणि ग्रुप ऑफ मिनिस्टरचे चेअरमन हे अमित शाह साहेब आहेत, म्हणून त्यांनाच भेटणं गरजेचं होतं. कारण की एक्सपोर्ट बॅन जो लावलेला आहे कांद्यावर तो उठवण्यासंदर्भात आमची चर्चा झाली. आम्ही त्यांना ही विनंती केली की जर बॅन उठवण्यामध्ये अडचण असेल तर तुम्ही नाफेड मार्फत 2400 रुपये जसं मागच्या वेळेस आपण केलं होतं. तर मला अशी अपेक्षा आहे की आता अधिवेशन आज संपलंय, पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये सकारात्मक कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भात किंवा नाफेडच्या खरेदीवर निर्णय होईल. 15 तारखेला माननीय अमित शाह साहेब महाराष्ट्र दौऱ्यावर पण आहेत, तर मला वाटतं त्या दौऱ्यादरम्यान काहीतरी घोषणा होणं अपेक्षित आहे.
यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या समवेत जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, माजी उपसभापती रंगनाथ निमसे, सभापती भाऊसाहेब बोठे, तालुकाध्यक्ष दीपक कारले, बाळासाहेब सोनावणे, श्याम पिंपळे, दादासाहेब बोठे, ग्रामपंचायत सदस्य ओमकार निमसे, सचिन बोठे, अक्षय भालसिंग, सचिन कुसळकर, अंबादास भालसिंग, राम कासार, गणेश भालसिंग, गणेश धोंडे, संदीप जाधव, अरुण कासार, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब कासार आदींसह भाजपचे पदाधिकारी, भाजपचे प्रमुख प्रतिनिधी, कार्यकर्ते, जिल्हाधिकारी, तालुका पदाधिकारी, भाजप युवा मोर्चा, महिला आघाडी, सर्व सुपरवायझर्स आणि बूथ प्रमुख उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.